जिंदल कंपनीच्या हलगर्जीपणाचा फटका आजही विद्यार्थ्यांना बसत आहे. रत्नागिरीतील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचार घेतल्यानंतर ते आपल्या घरी गेले, परंतु तेव्हा त्यांना पुन्हा एकदा त्रास होऊ लागला. या विद्यार्थ्यांना आता रत्नागिरी शहरातील एका खासगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं आहे. चक्कर येणं, मळमळ होणं, काहींना उलटी होण्याचा त्राससुद्धा जाणवत आहे. पोटात दुखण्याच्या तक्रारीसुद्धा या मुलांच्या आहेत. त्यांची प्रकृती सध्या स्थिर आहे, परंतु काहीही देणं घेणं नसताना कंपनीच्या निव्वळ निष्काळजीपणामुळे या मुलांना त्रास होतो आहे.
आधी काल नवीन मुलं आली आहे काल संध्याकाळी. त्यांना पण नॉर्मलच, जसं पोट दुखणं आहे कोणाला, कोणाला डोकं दुखणं आहे, पण ते नॉर्मल आहे. म्हणजे असं आम्हाला असं काही वाटत नाही. तरी पण आम्ही आता काही सांगता येत नाही आम्हाला, कारण का आम्ही ऑलरेडी इन्व्हेस्टिगेशन आम्ही करतोय.
किती मुलं आली कालची? काल किती मुलं?
काल काही 4-5 मुलं आली, सकाळी काही 4-5 मुलं आली.
डायरेक्ट घरून आली की सिव्हिल मधून आली?
नाही, घरून आली डायरेक्टली.
त्यांचा उपचार झाला होता आधी?
सिव्हिलमध्ये झाला होता उपचार त्यांचा, पण असा धोकासारखं काही दिसत नाही आहे आम्हाला. पण तरी पण आम्ही असं सध्या काही बोलणार नाही, कारण का इन्व्हेस्टिगेशन करतोय आम्ही. इन्व्हेस्टिगेशन झाल्यावर पिडियाट्रिशियन पुन्हा बघणार, पल्मोनॉलॉजिस्ट पूर्ण पूर्ण बघणार आणि मग तेवढे आम्ही डिसाईड करूया की त्यांना पुढं इलाजची गरज आहे का नाही त्यांना.
आताच्या मुलांना लक्षण काय दिसत तुम्हाला?
नॉर्मल साधं पोट दुखणं आहे, त्याच्यात एक थोडंफार डोकं दुखणं आहे, अतिरिक्त काही नाही. म्हणजे ते मिनिमल आपण जसं नॉर्मल सारखं बोलतो तसंच आहे. पण तरी पण मुलं आहे म्हणून आम्ही काही आपण रिस्क घेत नाही. आपण जे काही आपल्याला व्यवस्थित इन्व्हेस्टिगेशन्स हवे आहे, जे पेडियाट्रिशियन किंवा आपले मेडिसिन जे काही डॉक्टर्स जे काही सांगत आहे, आपण सगळं टेस्ट आपण करतोय सध्या. पल्मोनॉलॉजिस्ट असो, सर्जन असो, मेडिसिन असो, सगळ्यांकडून आम्ही प्रॉपर त्यांची चाचणी करून घेतो आहे आम्ही. आणि त्यांना पण, मुलांना पण एकदम कम्फर्टमध्ये ठेवतो आहे आम्ही, म्हणजे त्यांना पण असा त्रास नाही झाला पाहिजे त्या हिशोबाने.
या मुलांना फक्त उपचाराचाच खर्च नाही, तर नुकसान भरपाई सुद्धा मिळाली पाहिजे, अशीही मागणी आता समोर येऊ लागली आहे. अर्थात ती कंपनी पूर्ण करेल का याकडेही सगळ्यांचं लक्ष आहे, कारण जी कंपनी या मुलांना हॉस्पिटलमध्ये येण्यासाठी गाड्या उपलब्ध करू शकली नाही, ती नुकसान भरपाई काय देणार, असंही लोक बोलत आहेत. मुश्ताक खान, my Konkan, Ratnagiri.